नमस्कार, आपण पाहत आहे MANAV Mitra news. धन्यवाद.
मी आरीफ गुलाबभाई आतार, राहणार सासवड. मी पुरंदर तालुका मुस्लिम ऑर्गनायझेशनचा अध्यक्ष असून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट सासवड शहर उपाध्यक्ष असून या सगळ्या 2025-26 सासवड नगरपंचायत इलेक्शनमध्ये मी प्रभाग क्रमांक 8मधून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे. तरी वरिष्ठांचे जो निर्णय होतील त्यानंतर आम्ही या सगळ्या गोष्टी पुढं प्रक्रियेत घेणार आहोत. पण तत्पूर्वी मी सासवड नगरपालिकामध्ये आपल्या सर्वांची सेवा करण्यासाठी 2025-26च्या इलेक्शनमध्ये मी प्रभाग क्रमांक 8 किंवा 7 यामध्ये जिथनं माझं तिकीट बसेल त्या ठिकाणी मी इलेक्शन लढण्यास तयार आहे आणि इच्छुक आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आमचे वरिष्ठ जिल्हाध्यक्ष विजयदादा कोलते आणि सासवड शहराध्यक्ष विनोद पैलवान जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील कारवाई किंवा पुढील काय आदेश येतील त्याप्रमाणे पुढचा आम्ही नियोजन करून इलेक्शन लढण्याची तयारी केलेली आहे, परिपूर्ण तयारी केलेली आहे. तरीसुद्धा आपण सर्वांनी बी या सगळ्या प्रक्रियेमध्ये मला सेवा करण्याची संधी द्यावी हीच मी आपल्या पुढं सर्वांपुढे इच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.